महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
काय शुभेच्छा द्याल तुमच्या?
आज या नवरात्राच्या शुभमुहूर्तावरती भारती परिवारांनी या ठिकाणी आरोही मॉनिजन्सचं या ठिकाणी भव्य दिव्य शोरूम, एक भव्य शॉप आपल्या छत्रपती संभाजीनगरकरांसाठी या ठिकाणी आज उघडलं. मी खरं तर नवरात्र उत्सवानिमित्त त्यांना शुभेच्छा देईल आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये मॉनिजनची एक चांगली शाखा या ठिकाणी उभारली. या धंद्यामध्ये त्यांना यश प्राप्त हो, त्यांची भरभराटी हो, अशा अनेक त्यांच्या शाखा हो, हीच आई तुळजाभवानीची प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देईल.
कितवं शॉप आहे आणि काय वैशिष्ट्य आहे तुमच्या दुकानचं?
सर, हे शॉपचं वैशिष्ट्य म्हणजे मॉन्जिनीजमध्ये तुम्हाला पूर्ण पर्सेंट व्हेजिटेरियन केक भेटेल. जे बाकीचे प्रोडक्ट आहेत ते पण पूर्णपणे व्हेज केक्स आहे, व्हेज प्रोडक्ट्स आहे. नॉन व्हेज किंवा अंडे वगैरे असं याच्यात कुठलाही अ, उपयोग होत नाही. आणि ही शॉप महाराष्ट्रामध्ये वन सिक्स्टी सेवन नंबरला येते आमची शॉप आणि आपल्या सिटीमध्ये या शॉपचा नंबर येतो फोर्टी सेवन. फोर्टी सेवन नंबरच्या आपल्या सिटीमध्ये ही शॉप आहे. आणि मॉन्जिनीजचं हेच वैशिष्ट्य आहे की आपल्याला क्वालिटी भेटते आणि पूर्णपणे व्हेज भेटते आणि कस्टमर्स बेस जो तयार झालेला तो याच्यामुळेच तयार झालेला आहे.
तुम्ही ग्राहकांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
ग्राहकांना हेच आहे की जर तुम्हाला क्वालिटी केक्स लागत असेल, एक प्रोडक्टचे प्रोडक्टवरती तुमचा म्हणजे ब्रँडवरती तुमचा भरोसा आहे, त्या प- प्रकारचे तुम्हाला प्रोडक्ट लागत असेल, एक व्हेज व्हेज केक असण्याची, व्हेज प्रोडक्ट असण्याची तुम्हाला जर गॅरंटी लागत असेल तर तुम्ही मॉन्जिनीज शॉप व्हिजिट करावी.
या या व्यतिरिक्त अजून काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे डेअरी आयटम, खारे वगैरे डेअरी आयटम मधले जे येतात, खारे, टोस्ट, पाव, बन्स, पिझ्झा, पिझ्झाचे जे बेस येतात ते भेटतात, केक्स भेटतात, पेस्ट्री भेटतात. त्याचबरोबर आपल्याकडे पफ्स वगैरे हे सर्व अवेलेबल आहे.
रेट वगैरे कसे राहतील आपल्याकडे?
रेट आता नवीन जो जीएसटी मध्ये त्यांचे जे अठरा आधी अठरा टक्के होते, तर आता नवीन याच्यानुसार पाच टक्के झालेले. सो प्रत्येक केक मागे पन्नास साठ रुपये रेट कमी झालेला आहे आणि जो नवीन रेट आहे तो आपल्याला दोनशे सत्तर पासून ते कस्टम केक पर्यंत हजार रुपयापर्यंत भेटतो.
या व्यवसायात येण्याची आपल्याला प्रेरणा कशी मिळाली?
प्रेरणा म्हणजे मला काहीतरी असं चालू करायचं होतं जे व्हेज असेल. आमच्या फॅमिलीमध्ये सर्व आधीपासून व्हेजिटेरियन आहे. माझे आई, वडील, बाबा वगैरे सगळे व्हेजिटेरियन आहे. सो असा काहीतरी व्यवसाय करायचा होता की तो व्हेज राहील आणि जो लोकांना ऑलरेडी पोहोचलेला व्यवसाय, असा एक व्यवसाय करायचा होता. त्यामुळे मी निवडले मॉन्जिनीजचं.
तरुण पिढीला काय संदेश द्याल याच्यामध्ये?
तरुण पिढीला हेच सांगेल की जे फ्रँचायझी फ्रँचायझी बेस्ड व्यवसाय आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित निवडले तर खूप जास्त स्कोप आहे. जसं मॉन्जिनीजचा ब्रँड झाला, याचा स्कोप बघितल्याच नंतरच मी डिसिजन घेतलं होतं की मला शॉप टाकायची.
केक कुठल्या कुठल्या प्रकारचे आपल्याकडे तरी पण?
केकमध्ये आपल्याकडे जवळपास साठ ते सत्तर फ्लेवर आहे. गुलकंद बसून चॉकलेट, चॉकलेटमध्ये सात आठ फ्लेवर येतात. गुलकंद येतो, क्रीम मध्ये गुलकंद येतो, रसमलाई येतो, डबल रेनबो वगैरे केक येतात. म्हणजे जो फ्लेवर आपण इमॅजिन करू शकतो की आपल्याला माहिती, तो सगळे फ्लेवर मॉन्जिनीजमध्ये भेटून जाईल.
आपल्याकडे काही होम डिलिव्हरीची काही सुविधा आहे का?
हो, होम डिलिव्हरीची सुविधा आहे. मॉन्जिनीज थ्रू आपण वेबसाईट थ्रू पण करू शकता किंवा शॉपच्या नंबरवरतून तुम्हाला गुगल मॅपवरतून पण मिळून जाईल. आपल्या आरोही फूड्स म्हणून आहे दर्गा रोडवरती, किंवा डायरेक्ट तुम्ही मॉन्जिनीजच्या वेबसाईटवरती गेले तिथून पण तुम्हाला होम डिलिव्हरी होऊन जाईल.
स्पेशल केकचं काय कसं?
स्पेशल फोटो केक वगैरे आपल्याकडे स्टार्ट होतात सहाशे पासून सर. एक केजी पासून स्टार्ट होतात स्पेशल केक.
इथला ऍड्रेस आणि नंबर सांगा.
सर, आपले शॉपचं नाव आरोही फूड्स मॉन्जिनीज आहे आणि डीमार्ट वरून दर्गा रोड डीमार्ट आणि पोद्दार स्कूलच्या सेंटरला आपल्या ते चाणक्यपुरीच्या समोर.
कॉन्टॅक्ट.
माझा contact number nine one four six six zero four six one zero.
या उद्घाटनाच्या निमित्ताने मी माजी सैनिक सुदाम साळुंके हा जिल्हा अध्यक्ष आहे आणि मलाही त्यांनी निमंत्रित केलं होतं आणि ह्या परिवाराशी मी जवळजवळ दहा वर्षापासून जुटलेलो आहे आणि जुटलेलं असताना मला त्यांच्यापासून एक शिकायला मिळालं. हे पूर्ण कुटुंब शाकाहारी आहे आणि आताच योगेशना सांगितलं त्याप्रमाणे त्यांचं जे जनतेलाही आव्हान करण्यात येतं की शाकाहारी जीवन हे अतिशय सुंदर आणि चांगलं असतं. त्यांना मी हीच शुभेच्छा देतो की या पुढील त्याचा उद्योग अतिशय प्रगतीपथावर जावो आणि युवांना त्यांनी प्रेरणा द्यावं हीच मी विनंती करतो आणि त्यांना परत शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
मी गणेश सुखदेवपुरी. नवीन हा जो आरोही फूड्स या नावाने आम्ही मॉन्जिनीसची एक शाखा ओपन केली आहे. या शाखेमध्ये आम्ही तुम्हाला सर्व प्रकारचे केक्स वगैरे अवेलेबल करून देऊ. तुम्ही जसे म्हणाल, तुम्हाला जशी डिझाईन वाटेल तशी तुम्ही डिझाईन आमच्याकडे ऑर्डर करून घेऊन जाऊ शकतात. आणि यामध्ये तुमची जशी डिझाईन, तुम्ही जो फोटो पाठवाल त्या हिशोबानुसार आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिवशी केक बनवून मिळ अवेलेबल होऊन जाईल.
ग्राहकाला तुम्ही काय आवाहन करणार आजच्या निमित्ताने?
आजच्या निमित्ताने की प्रोडक्ट हे ना खूप चांगले आहेत, प्लस व्हेजिटेरियन असल्यामुळे तुम्ही अ, चांगल्या प्रकारे याचा लाभ घेऊ शकता.